आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
जिल्हा_परिषद आणि पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर खबरदारी, प्रशासन सज्ज. खटाव तालुका हद्दीवर वाहनांची कसून तपासणी. जिल्हा_परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात तपासणी केंद्र उभारली आहेत. त्याचाच भाग म्हणून खटाव तालुक्यातील चोराडे फाटा येथे तपासणी केंद्र उभारून बॅरिकेड्स लावली जात आहेत. त्या ठिकाणी दिवसरात्र वाहनांची तपासणी केली जाते आहे. वाहन तपासणीचे VideoRecording देखील केले जात आहे. निवडणूक अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी रात्री गस्त घालून तपासणी केंद्राला भेट देत आहेत. जिल्हा_परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या काळात वाहनांमधून मोठ्या प्रमाणात पैशांची ने आण होते. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली तालुका निहाय स्वतंत्र पथक नियुक्त करण्यात आले आहे. या पथकामार्फत तालुक्याच्या हद्दीवर केंद्र उभारण्यात आले आहे. तरी या ठिकाणी दोन कर्मचारी, एक कॅमेरामॅन आणि पोलीस या ठिकाणी नियुक्त केला आहे. वाहनांची तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत वाहनांमध्ये रोकड अथवा संशयास्पद काही आढळलेले नाही. या तपासणी नाक्यावर वाहनांची तपासणी आणि व्हिडिओ चित्रीकरणाचा अहवाल जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना दररोज पाठवला जातो आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.